उद्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची कणकवलीत जाहीर सभा. आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाचा घेतला आढावा. रत्नागिरी SINDHUDURG लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा उद्या सायंकाळी सहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात नरवडे फाटा नजीक होणार आहे. या प्रचार सभेची जय्यत तयारी सुरू आहे. आज आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाची पाहणी केली व नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी नागरिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार वैभव नाईक यांनी केलं आहे. Bureau report, Tej Marathi news.
Shiv Sena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उद्या तीन मे रोजी संध्याकाळी सहा वाजता या मैदानावर येणार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर या मैदानाची तयारी आता पूर्ण होत चाललेली आहे आणि हजारोच्या संख्येने लोकांनी यावं असं आवाहन आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांच्या वतीने आणि विनायक राऊतांच्या वतीने करत आहोत. आणि महाविकास आघाडीचे सर्व सदस्य, महाविकास आघाडीचे मतदार आणि SINDHUDURG जिल्ह्यातले मतदार हजारो संख्येने या असं आवाहन आपल्यामार्फत या ठिकाणी करत आहोत. बस.